छत्रपतींच्या मावळ्यांचा सैन्यसागर मोहिमेवर जाण्यासाठी ज्यावेळेस एकटवतो व तो आगेकूच करतो, त्याचे वर्णन करताना कविराज भूषणांनी अतिशय प्रभावीपणे याचे वर्णन केले आहे. त्यांची लेखणी येथे अक्षरशः धमाल उडवून देते. शिवकाळातील रॅप म्हणायला आपल्याला हरकत नाही, कारण हे काव्यच तेवढं सुंदर आहे की साजी चतुरंग सैन अंग में उमंग धरी, सरजा शिवाजी जंग जितने चलत है, भूषण भनद नाद बिहद नागारन के नदी नद मद गैबरन की रलत है. ऐल फैल खैल बैल खलक है मैं गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है, तारा सो तरनी धुरी धारा में लगत जिमी, थारा पर पारा पारा वार्यू हलत है, वार्यू हलत है. हे काव्य अतिशय सुंदर आहे. आता हे आपण शिवकाळातलं रॅप मी का म्हणलं, कारण ही काव्य अतिशय जबरदस्त साडेतीनशे वर्षापूर्वी काव्य रचलेलं आहे. बघा, कविराज भूषण सांगतायत की काव्य किती प्रकारे आपण म्हणू शकतो की साजी चतुरंग सैन अंग में उमंग धरी, सारजा शिवाजी जंग जितने चलत है, भूषण बनद नाद बिहद नगारन के नदी नद मद गै बरन की रलत, ऐल पैल कैल पैल खलक है मैं गैल गैल गजन की ठैल पैल सैल उसलत है, तारा सो तरनी धुरी धारा में लगत जिमी, थारा पर पारा पारा वार्यू हलत है, वार्यू हलत है, वार्यू हलत है. हे पाहिलं, हे रॅप शिवकाळातील रॅप आपण ह्याला म्हणू शकतो. हे काव्य प्रत्येकाने मुखोद्गत करा अशी मी नम्र विनंती करतो. हे काव्य आपण ब्रिदलेस म्हणून म्हणू शकतो. हे काव्य एका दमातसुद्धा म्हणता येतं. आपण प्रयत्न करूयात. सजी चतुरंग सैन अंग में उमंग धरी, सरजा शिवाजी जंग जितने चलत है, भूषण बनद नाद बिहद नगारन के नदी नद मद गैब रन के रलत, ऐल पैल कैल पैल कलक मैं गैल गैल गजन के डायल पैल सैल उसलत, तारा तो तरणी तुरी तारा में लगत जिमी, थारा पर पारा पारा वारियू हलत है, वारियू हलत है, वारियू हलत है. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.